जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजचा व्हिडिओ विशेष करून आपल्या शेळी पालक आणि मेंढी पालक पशुपालकांसाठी आहे. तसं जर बघायला गेलं तर आता उन्हाळा वाढत चाललेला आहे आणि या वाढत्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला एक गोष्ट प्रामुख्यानेच बघायला मिळत असेल की आपल्या गायींमध्ये जसं गाभडण्याचं प्रमाण आहे, म्हणजे अबॉर्शनचं जसं प्रमाण आहे, तसंच आपल्या शेळ्यांमध्ये पण आहे. म्हणजे सरासरी चार महिन्याच्या शेळ्यांमध्ये अबॉर्शन झालेलं म्हणजे गाभडलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर जे आपल्या अडीच एक महिन्याच्या पहिला पाटे आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला गाभडलेलं म्हणजे अबॉर्शनचं प्रमाण बघायला मिळतंय किंवा सरासरी किंबहुना टायमिंगच्या आधी आपल्याला ते वेलेल्या दिसत आहेत. मग त्यामुळं काय होतंय की टायमिंगच्या आधी आपली एकतर शेळी वेली की तिचं जे करडू होणार आहे लहान ते एकदम अशक्त होतंय आणि ते रिकव्हरी होत नाही, कधी कधी ते मृत्युमुखी पण पडतंय. त्याचबरोबर आपले जे शेळ्या आहेत ज्या अशा शारीरिकदृष्ट्या पूर्ण म्हणजे तंदुरुस्त नाही आहेत किंवा ज्या अशक्त शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये त्यांचं दूध उत्पादनामध्ये आपल्याला जास्तीची घट बघायला मिळते. तर यासाठीच आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्सर्न कंपनीच्या धनगाभ या पावडरचा वापर करून ह्या सर्व गोष्टींवरती कशी मात करू शकतो आणि आपल्या शेळ्या आजारमुक्त आणि निरोगी कशा ठेवू शकतो याविषयीच माहिती घेणार आहोत. पण त्याआधी हा व्हिडिओ एकदम थोडक्यात होणार आहे, शक्यतो होता एवढं शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेळी पालक आणि पशुपालक बांधवांमध्ये शेअर करा. आता पहिली तर गोष्ट आपल्याला कधी कधी बघायला मिळतं की आपली शेळी एकदम असे चौथ्या एक महिन्यामध्ये अचानक सकाळची कळा द्यायला सुरुवात होते आणि गाभडली जाते. मग त्यामध्ये आपलं बरंचसं नुकसान होतं. आता बऱ्याच माणसांना असं वाटेल की शेळी गाभडली म्हणजे काय लहान प्राणी आहे, एवढं काय मोठं नुकसान नाही आहे. पण जे हाडाचे आपले शेळी पालक आहेत, मेंढी पालक आहेत, त्यांनाच यामागचं जी खरी मेहनत आहे, खरं कष्ट आहे ते त्यांना माहीत आहे. त्यांना माहीत आहे की एक शेळीला लहानपणापासून मोठं केल्यानंतर आणि तिचं उत्पादन घेण्यापर्यंत किती कष्ट घ्यायला लागतं. आणि सरासरी जर एक शेळी गाभडली तर सर्वसाधारण तिला आपल्या आता ज्या महाराष्ट्रामध्ये तमाम शेतकऱ्यांकडे शेळ्या आहेत नव्याण्णव टक्के त्यांच्यामध्ये दोन करडं देण्याची क्षमता असते. तर अशा वेळेला जर समजा दोन करडं जर गाभडली आपली शेळी तर ती दोन करडामध्ये समजा एखादा बोकड असला किंवा दोन बोकड असले तर सर्वसाधारण कमीत कमी त्यांचं दहा ते बारा हजार रुपयाचं नुकसान होतं. म्हणजे एकदम कमीत कमी बारा हजाराचं, सहा हजाराला एक करडू जरी पकडलं मोठं झाल्यानंतर तर बारा हजाराचं त्यांच्यामध्ये नुकसान होतं. तर हे नुकसान हे शेळी पालकांच्या दृष्टीने हे भरपूर मोठं आहे आणि हे त्यांचं नुकसान होऊ नये तर त्यासाठी आता आपण ह्या धनगाभ या पावडरचा कसा वापर करू शकतो जेणेकरून आपल्याला याचा बेनिफिट बघायला मिळेल. पहिली तर गोष्ट, आपल्याला धनगाबमध्ये एका पॅकेटमध्ये झिंक शंभर एम जी, त्याचबरोबर मॅग्नेशियम पंचावन्न एम जी, कॉपर पाच एम जी, कोबाल्ट दोन एम जी, क्रोमियम एक एम सी जी, सेलेनियम मिळतं, आयोडीन मिळतं, आयर्न पन्नास एम जी मिळतं, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि त्याच्याबरोबर बायोटीन म्हणजेच व्हिटॅमिन एच हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आपल्याला धनगाभ या पावडरमध्ये बघायला मिळतो. आता ही झाली पावडरविषयी माहिती की ह्या पावडरमध्ये हे मिळतं ते मिळतं.
पण तुम्ही एक बारकाईनं विचार केला आहे का की गायींमध्ये किंवा त्यांच्या वासरांमध्ये आता भरपूर प्रोडक्ट आलात की हे द्या, ते द्या, हे कॅल्शियम द्या, हे मिनरल मिक्सचर द्या, व्यायच्या अगोदर हे द्या किंवा ह्या पुड्या द्या, जेणेकरून त्यांचं वेल्यानंतर कसलाही त्यांना त्रास होणार नाही, त्यांचा वार पडण्यासाठी औषध द्या. आणि जर शेळींकडे जर आपण हाच विचार केला तर शेळींमध्ये आपण एवढं काय करत नाही, त्यामुळे स्पेसिफिक आपल्याला पाहिजे असा रिझल्ट मनासारखा भेटत नाही. तर त्यासाठी आता आपण या पावडरचा वापर कसा करू शकतो? तर पहिली गोष्ट, जर समजा आपली शेळी वेणेवरती आहे आणि चौथ्या महिन्यामध्ये वातावरणामध्ये आता टेम्परेचर जास्त आहे, तर अशा अवस्थेमध्ये आपण तिलाही स्पेशली धनगाभी पावडर देऊ शकतो. आता याचा वापर कसा करायचा, तर आपल्याला याच्या एका पाकिटमध्ये वीस पाऊच मिळतात, तर ते प्रत्येकी एका पाऊचमध्ये आपल्याला पाच ग्रॅम पाच ग्रॅम याप्रमाणे ही पावडर बघायला मिळते. आता या पाच ग्रॅमचा आपण डेली डोस जर दिला तर हे वीस पाऊच आपण सरासरी त्यांना वीस दिवस द्यायचे. आता यानं काय होतं तर जी आपली अशक्त शेळी आहे तिला वेताना कसलाही त्रास होत नाही. त्याचबरोबर जे वातावरणाचं टेम्परेचर आहे त्यामुळे तिच्या गर्भावर कोणताही त्रास होत नाही. त्याचबरोबर तिची जी उत्पादन क्षमता कमी होणार आहे ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा पौष्टिक चाऱ्याच्या अभावी तिची जी उत्पादन क्षमता कमी होणार आहे ती क्षमता तिची ॲज it is maintain ठेवली जाणार आहे, कारण की तिला प्रत्येक सॅचेटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स मिनरल्स तिला खायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या पावडरचा वापर आपण कुठं करू शकतो, तर जिथं आपली शेळी समजा वेली आणि वेल्यानंतर आपण बघतोय की ती अशक्त आहे, तिची कासेची वाढ चांगली झाली नाही, तिला दूध नाही आहे जास्त, तर अशामध्ये सुद्धा तिला जे निगेटिव्ह एनर्जीतून बाहेर काढण्यासाठी आपण या पावडरचा वापर करू शकतो. त्याचबरोबर तिचं दूध उत्पादन वाढवण्यासाठी सुद्धा आपण धनगाब या पावडरचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा जर आपली शेळी एखाद्या व्हायरल आजाराला बळी पडते, शक्यतो आपल्या महाराष्ट्रातल्या शेळ्या नव्याण्णव टक्के अशा काटक असतात, किरकोळ आजारांना बळी पडत नाहीत, कारण की शेळ्या भरपूर प्रमाणामध्ये नाना तऱ्हेच्या वनस्पती खात राहतात किंवा झाडपाला खात राहतात, त्यामुळे त्यांना भरपूर प्रमाणामध्ये इम्युनिटी सिस्टीम त्यांची भरपूर प्रमाणात सुधरेल असं त्यांना पोषणद्रव्य मिळत असतात. पण कधी कधी काय होतं तर एखादा व्हायरल आजार येतो आणि त्या व्हायरल आजारामध्ये आपल्या शेळीची भूक मंदावते, आपण तिला लिव्हर टॉनिक देतो पण तरीही ती पिकअप घेत नाही, पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला ती फ्रेश वाटत नाही. तर अशा वेळेला सुद्धा आपण धनगाब या पावडरचा वापर करू शकतो. आणि या पावडरचा सगळ्यात विशेष फायदा म्हटलं तर ज्या शेळ्या आपल्या गाभण जात नाहीत त्यांच्यामध्ये आपण याचा आवर्जून वापर केला पाहिजे. म्हणजे जर शेळ्यांचा जर विचार केला तर शेळ्यांकडे ह्या दृष्टीने कोण बघतच नाही की शेळ्या गाभण जात नाहीत. जसं गाय गाभण जात नाही मग त्यासाठी मिनरल मिक्सचर आहे, भरपूर प्रकारचे औषध आहेत, भरपूर प्रकारचे इंजेक्शन आहेत, पण शेळ्यांमध्ये असं स्पेसिफिक काय नाही आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण धनगाब या पावडरचा वापर करू शकतो. तिथेही आपल्याला इनफर्टिलिटीमध्ये शेळ्यांची जी प्रजनन क्षमता, जे कन्झप्शन रेट आहे तोही वाढलेला आपल्याला या पावडरच्या वापरानं बघायला मिळतो. आता या पावडरचा डोस आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांना कसा दिला पाहिजे? पहिली तर गोष्ट, एका सॅचेटमध्ये आपल्याला म्हणजे एका पूर्ण पॅकेटमध्ये आपल्याला वीस वीस पुड्या बघायला मिळतात.
तर ही एक पुडी आहे पाच ग्रॅमची. तर आता समजा आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांना कणिक तर रेग्युलर ठेवतच असतो, तर फक्त कणकेमध्ये आपल्याला डेली एक पाच ग्रॅमची पुडी त्यांना द्यायची आहे. जरी समजा आपली शेळी गाभण जात नाही तिथे आपण याचा यूज करू शकतो. शेळी व्यायला झाली पण अशक्त आहे तिथे याचा उपयोग करू शकतो. शेळी वेली पण आपल्या शेळीचं दूध वाढलेलं नाही, कमी दूध देतं आहे, तिच्या करडांना ते चांगल्या प्रकारे पोसू शकत नाही, तर अशामध्ये सुद्धा आपण धनगाभ या पावडरचा वापर करू शकतो. म्हणजे एकंदरीत शेळ्यांमध्ये ऑल इन वन परिस्थितीमध्ये आपण स्पेशली या प्रोडक्टचा वापर करू शकतो, कारण की हा प्रोडक्ट शेळ्या आणि मेंढ्यांना विचारात घेऊनच बनवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळेच मी सर्व शेतकऱ्यांना सजेस्ट करेन की तुम्ही आपल्या चौथ्या महिना संपल्यानंतर पाचवा महिना लागल्यानंतर शेळ्यांना आवर्जून हा डोस कंप्लीट करा, जेणेकरून आपल्या शेळ्या त्यांना वेतानाही कसला त्रास होणार नाही. आणि वेल्यानंतर जेव्हा ते नेक्स्ट टाईम गाभण म्हणजे गाभण जाणार आहे तेव्हाही त्यांना म्हणजे गाभण जायला आपल्याला अडचण येणार नाही. आणि जे आपलं तोटं होत आहेत ते बारीक सारीक तोटं, आर्थिक नुकसान होतं ज्याकडे आपलं जास्त लक्ष होत जात नाही आहे, तर ते आपले तोटे होणार नाहीत आणि ते ॲज it is आपल्याला प्रॉफिट म्हणून राहील. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला धनगाभ या पावडरविषयी संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती समजली असेल. जरी तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून आवर्जून विचारा, जेणेकरून मी त्या शंकांचं शंभर टक्के निरसन करीन. आणि त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेळीपालक पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला रेग्युलर व्हिजिट देत राहा. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.